नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DIRECTION ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बाब म्हणजे कंबाईनमध्ये PSIच्या जागा अखेर ॲड झालेल्या आहेत. इव्हन या ठिकाणी ASOच्या सुद्धा अजून जागा याच्यामध्ये ॲड होतील. सध्याच्या परिस्थितीमध्ये PSIच्या 392 जागा या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. म्हणजे ही जी किंवा या ठिकाणी ही ॲड आहे कंबाईन पूर्वपरीक्षा 2025ची जी जाहिरात आहे, ओके, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 जे या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये होणार आहे. तर या परीक्षेसाठी एकूण जर पदं पाहिली आपण तर या ठिकाणी हे 392 PSI आहे. ओके, पोलीस सब इन्स्पेक्टर 392 पदं आलेली आहेत. STI already आलेली आहेत 279 प्लस ASO 3 आहे आणि त्यानंतर 392 पद, असं या ठिकाणी 674 पदांची ही भरती आहे. 674 पदांची ही या ठिकाणी गोल्डन संधी आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण 674 आहेत आणि निश्चितच त्याच्यामध्ये ASOचे जे आहेत 101 पदं तर निश्चितच ह्याच्यामध्ये वाढ होईल. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे या ठिकाणी भरपूर टाईम आहे, नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे आणि या एक्झामसाठी तयारी करण्यासाठी आपल्याला एक योग्य टाईम जो आहे तो आपल्याला आयोगाने दिलेला आहे. यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. इव्हन या ठिकाणी तुम्ही फॉर्मसुद्धा भरत असाल किंवा काही जणांनी फॉर्म भरलेले असतील तर स्वतःचं नियोजन करा, स्वतःची स्ट्रॅटजी बनवा, त्याचबरोबर या ठिकाणी आयोगाचे PYQs पहा आणि या माध्यमातून या ठिकाणी एक होलिस्टिक स्टडी करण्याचा प्रयत्न करा, कारण दरवेळेस या ठिकाणी जे कट ऑफ आहे, ओके, कंबाईनचा हा वाढत आहे. ओके, त्यामुळं आपलं जे टार्गेट आहे ते आपलं टार्गेट 65+ असणं गरजेचं आहे. मग 65+ साठी आपल्याला या ठिकाणी अगदी तंतोतंत अभ्यास करणं गरजेचं आहे, टू the point अभ्यास करणं गरजेचं आहे आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटीवर फोकस करा. आयोगाचे पेपर बघा, स्वतः प्रिपेअर करा आयोगाचे पेपर, ना की कोणीतरी विश्लेषण करून दिलेले XYZ पुस्तकं असतील, that is useless. Okay, त्या ठिकाणी त्याला काही अर्थ नाही. स्वतः या ठिकाणी आयोगाच्या पेपरची ओरिजिनल पेपरची प्रिंट काढा, थोडं अनालिसिस करा आणि त्यानंतर या ठिकाणी कशावर आपल्याला फोकस करायचा आहे, आपला स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे, आपला वीक पॉईंट कोणता आहे हे या ठिकाणी पहा आणि राहिलेल्या दिवसामध्ये निश्चितच आपल्याला 65 मार्क्स जे आहेत ते या ठिकाणी घेता येतील. यासाठीच आपण एक dedicated result oriented program launch केलेला आहे, ती म्हणजे दिशा बॅच. या दिशा बॅचच्या माध्यमातून तुम्हाला योग्य दिशा देण्याचं काम DIRECTION ACADEMY करत आहे आणि या बॅचला जवळपास 2500 प्लस या ठिकाणी विद्यार्थी एनरोल झालेले आहेत. आणि आपण ह्याची जी फी आहे ही सुरुवातीला या ठिकाणी फक्त 200 विद्यार्थ्यांसाठी 199 ठेवली होती, परंतु या ठिकाणी अनेकांनी आम्हाला हे केलं किंवा की मेसेज केला की सर ही जी फी आहे ही कंटिन्यू ठेवा. त्यामुळं अजूनही या ठिकाणी म्हणजे 2500 एनरोल झाल्याच्या नंतर सुद्धा आपण या ठिकाणी ही जी फी आहे स्टील 199 ठेवत आहोत, परंतु ही फी जी आहे ही 15 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट पर्यंतच असणार आहे. 18 ऑगस्ट ही लास्ट डेट असणार आहे. जी ओरिजिनल फी आहे 4999, त्यानंतर ती अप्लाय होणार आहे. त्यामुळं ही बॅच आपल्याला सगळ्यांना जॉईन करायची आहे. या बॅचच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर्स मिळणार आहेत, PDF, PPT मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक डेडिकेटेड टेलिग्राम चॅनलसुद्धा या ठिकाणी आपण प्रायव्हेट सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील, मेंटरशिप असेल. ओके, आणि आपला फोकस जो आहे तो या ठिकाणी आपण रिझल्ट ओरिएंटेड अप्रोचनच घेणार आहोत. फी कमी आहे म्हणजे या ठिकाणी काही कमी दिलं जाईल असं बिलकुल नाही. निश्चितच फास्ट ट्रॅक बॅच आहे, यामध्ये संपूर्ण सिलेबस आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने कव्हर करणार आहोत. परंतु त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी की स्वतःचा प्लॅन करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्लॅन जो आहे तो तयार करून देत आहोत, तो तुम्ही फॉलो करायचा आहे किंवा स्वतः तयार केलेला प्लॅन तुम्ही फॉलो करू शकता. ओके, आपण या ठिकाणी राहिलेल्या दिवसाची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे कंबाईनची, याच्यावर सुद्धा एक विशेष असं या ठिकाणी लेक्चर घेऊ, ते लेक्चर सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. त्याचबरोबर ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे आणि या बॅचच्या माध्यमातून परिपूर्ण प्रीलियम्सची तयारी तुमची होणार आहे ग्रुप ब आणि या ठिकाणी क साठी. तर ही गोल्डन संधी या ठिकाणी आपल्याला मिस होऊ द्यायची नाही. यासाठी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल आहे डायरेक्शन अकॅडमी म्हणून तुम्ही जरी टेलिग्रामला वरती टाकलं तरी सुद्धा या ठिकाणी ते येईल. त्यामध्ये सर्व सूचना त्यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ती म्हणजे 674 जागा. ओके, 674 जागा आहेत. यामध्ये या ठिकाणी STI 279, ASO, त्यानंतर या ठिकाणी PSI 392, PSI 392 ही खूप गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, गोल्डन संधी आहे. त्यामुळे सगळ्यांनी प्रिपेअर राहा. सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा, ऑल the best and या ठिकाणी stay healthy and stay continue. ठीक आहे, अभ्यास करा आणि या ठिकाणी निश्चितच तुमचा रिझल्ट येईल. तर all the best, thank you.